तर सगळे बहिणी चालले आहेत मामाकडे गावाक. किती वर्षांनी जातास? गेल्या वर्षी येलास?
मी तर 5 वर्षांनी जात, 5 पण नाही.
मी 2 वर्षांनी.
चलो.
चलो. अरे चेकपोस्ट कडून आपल्याला राईट मारायचं आहे, म्हणजे Kankavli च्या दिशेने जायचं आहे आणि ह्या साईडला गेला तर आचऱ्याच्या दिशेने.
ए थांब.
तर आता आम्ही पिसेकामत्याच्या चौकात आलो आहे आणि वैशाली मावशीवरती नाव इला करंजे फळ तोडले.
मग आता होय कोणतरी.
ती म्हणते तू मला घे.
मंडळी, ही जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा किर्लोस आंबवणे. भेट काय काय दिल्याने दाखव.
तवशी, अळूची पाना, अळूवडी करायची आहे आणि हळदीची पाना, पातोळे करणार आहोत आम्ही उद्या.
हा, हळदीची पाना खास मामा जेवक येणार.
हा.
नमस्कार मंडळी, मी Pulkesh dhuri आणि स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Pulkesh dhuri. तर आज आमचा स्पेशल व्लॉग असणार आहे, फॅमिली व्लॉग. तर आम्ही आजचा व्लॉग मालवणीत करूचो आम्ही ठरवलेलो आहे, कारण सगळेच Malvani आहेत. आमची इकडची फॅमिली पण Malvani आहे, मामाकडची सगळी फॅमिली मालवणीच आहे. त्यामुळे आज सगळे आम्ही मालवणीतच व्लॉग करणार असो. तर आजचो दौरो आमचो असा गणपतीचो आजचो चौथो दिवस आणि आज आम्ही चाललो मामाकडे, म्हणजे किर्लोशिक पिशे कामत्यात. तर सगळे मामाचे, म्हणजे माझ्या मामाचे बहिणी हे सगळे माहेरवाशिनी चालले आहेत माहेरा किर्लोशिक पिशे कामत्यात. तर बघूया मामाचो गणपती कसो हा, काय हा, मामाकडच्या इतर भावकीचे गणपती, त्यांचा गोंधळाचा त्यांचा देवस्थान आता बघूया आणि सगळा तुमका आम्ही दाखवतलो आज. चला
चला.
मोरया.
मोरया मोरया
गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा मोरया.
ये. तर मंडळी, आता आमची गाडी आलेली आहे आणि आम्ही सगळे आता निघणार आहोत. गंधर्वी पण आहे, पहिल्यांदाच मामाच्या गावी चालली आहे. चलो ये कर, चलो बसा, मी पुढे बसतोय. होय रे,
एक सीट कशी वाच.
पिल्लू माझं येतं इकडे.
मला उलटा बसले तर
चला घूमने को ये. बोल बाबू ये.
ती विंडो उघड.
काय बोलायचं?
ही फक्त पिशवी दाबवू नको फॅन्सीची.
ऐक,
ये गंधर्वी.
चलो बोला ती यही करते बरोबर. चलो.
चलो.
चलो. अरे अरे वा, फिराक लय आवडतं राजू भाई, लय खुश होता.
एकदम प्रेम झालं रे.
ब्लॉगर आहे तो आमचा.
चलो किर्लोस.
तर मंडळी, आता आम्ही राठिवड्याहून बांबरवाडीहून निघालो किर्लोस पिसेकामते. तर पिसेकामते तुम्हाला एक गोष्ट दाखवायची आहे की तिकडे आता एक नवीन ब्रिज झालेला आहे. आता वाटेत येणार गोलूचं घर, बघूया गोलू हा काय, हाक मारून बघूया गोलू
बोलू नाही.
असतलो. आज शाळेत सुट्टी आहे.
हो आला.
मंडळी, हे गोलूचं घर आहे, आमचा गोलू. ए गोलू,
आवाज दिला.
होय बाबा.
पोळ्यान पाणी भरतो. पाणी आम्ही आणलं.
तर सगळे बहिणी चालले आहेत मामाकडे गावाक. किती वर्षां जातास? गेल्या
मी
मी तर 5
वर्षी येलास?
वर्षांनी.
वर्षांनी जात, 5 पण नाही, 5 नाही, मी खूप
मी 2 वर्षांनी. 3 वर्षांनी.
आम्ही वर्षांनी.
वर्षांनी.
कांचन मावशी आणि वैशाली मावशी खूप वर्षां चाललेली या गावाक किर्लोशिक मामाकडे.
आम्ही 2 वर्षांनी जातो.
आणि साडी आहे बघा, मंडळाची साडी घातलेली आहेत सगळ्यांनी. <laughs> एकाच प्रकारची साडी घातलेली आहेत ठरवून. <laughs>
मी वेगळी आहे फक्त.
तू मंडळाची नाही.
आम्ही भजन करायला चाललो.
<laughs>
हे धर, हे घे.
गंधर्वी काय खाते?
हे घे.
मग दे थांब.
सगळे हात पाठी करायचं तुम्ही परफेक्ट चालेल.
जाणं नाही.
तर बेळण्याचं पूल आलेलं आहे. पाणी बघा किती आहे, गढूळ पाणी आलंय पावसाचं. पोलीस काका डबा धरून आहेत, पुढे चेकपोस्ट आहे. त्या चेकपोस्ट कडून आपल्याला राईट मारायचं आहे, म्हणजे Kankavli च्या दिशेने जायचं आहे. आणि ह्या साईडला गेला तर आचऱ्याच्या दिशेने. Kankavli च्या दिशेने जाताना वाटेत पिसेकामते म्हणून गाव येईल, तिथून ब्रिजवरून आतमध्ये जाऊन आपल्याला मामाकडे जायचं आहे.
किर्लोस.
हा चेकपोस्ट आहे बेळण्याचा. हा बघा, हा रस्ता गेला आचऱ्याला आणि हा गेला Kankavli.
ए थांब.
तर आता आम्ही पिसेकामत्याच्या चौकात आलो आहे आणि हा तो इथून राईट मारून आपल्याला जायचं आहे आतमध्ये. आणि हा ब्रिज बघा, नवीन ब्रिज बांधलाय. पहिला जुना ब्रिज एक होता पण तो वन वेच होता, समोरून गाडी आली तर त्याला जायला वाव मिळायचा नाही. आणि आता हा मोठा बांधलेला जुना पूल तुम्ही बघू शकता तिकडे बाजूला, हा जुना पूल होता. पावसाळ्यात पूर्ण तो डुबून जायचा पाण्याखाली, म्हणून हा आता मोठा बनवलाय, खूप वर्षांनी बनवलाय. नदीला पाणी बघा किती आहे.
आम्हाला मामाच्या गावाची हद्द चालू झालेली आहे. माहेरवासिनी वेशीपाशी आलेले आहेत. भात शेती केली आहे इकडे भरपूर. बघा व्ह्यू बघा. तर गवेरेडे फार मोठ्या प्रमाणात कोकणात आलेले आहेत, त्यामुळे इथे साईन बोर्ड पण लावलेले आहेत. तर मंडळी आपण
मी ह्या रस्त्यात पहिलोच इलोय.
काय सांगतो, आपण मामाच्या गावी जस्ट आता पोहोचणारच आहोत घरी.
होय, हे नवीन झाल्यापासून
हे वळण आणि हा उतार उतरलं की मामाची वाडी येणार.
आंबवणे वाडी.
आंबवणे वाडी आहे, किर्लोस आंबवणे.
ह्यांचं घर असतं ना लाडांचा, अंगूचा.
हो हो, पहिले येऊ ना आम्ही.
हो या या. अंगू आत्ताला.
इथे बघ, इथे भाऊजी त्या मोबाईलमध्ये गुणगर मोबाईलमध्ये बघ.
फोन
अंगू अंगू
गंधर्वी गावाला, गावाला मामाच्या गावी आली ना तू पहिल्यांदा. मामा आजा, मामा आजा, तो बघ मामा आजा, मामा आजा बघ, मामा आजा. ए
आरू दीदी आहे, आरू दीदी, आरू दीदीकडे कोण जाणार आहे?
आरू दीदी
कोण जाणार आहे आरू?
पुढे थांबाया ना, पुढसून ना तो.
ते यांचं घर आहे गावकरांचं घर.
अडे अडे या बावडीचं
होय आता घर
या
होय काकी
होय होय, मागे मागे गेला, मागे गेला.
हो. हां हां हां, तर थोडंसं जरा
थोडस नाही ते ते घे ग, ते वेपर घे.
खाली काय पडलं आता? छत्री ना.
छत्री पडली आतमध्ये.
हां तिकडे आहे ना.
आतमध्ये
कंचन मावशी, वैशाली मावशी बघा साडी आहे सेम. <laughs>
आई गाडी राहिली.
हाय, आम्ही चाललो आमच्या दादाकडे.
चला तर 3-4 वर्षांनी मावशा चालल्या, जास्तच खूप वर्षांनी किर्लोशीत आल्यात.
जास्तच. मी तर खूप 7-8 वर्षांनी.
आणि ते गणपती.
मी एक वर्षाने चालली
म्हणजे गणपती.
आणि गंधर्वी आमची पहिल्यांदाच चालली.
गणपतीत मी पहिल्यांदा आले. मी गणपतीला पहिल्यांदा.
गंधर्वी आली पहिल्यांदा मामाकडे, मामा आज्याकडे किर्लोशी. बोल ये चलो.
चलो ये
चला तुम्ही पुढे जावा. ये
चलो बघ, ही चलोच बोलायला लागली आता.
बघितलं, लवकर बोलतला.
हा ना, ऐसून बसतो. हा ना.
इकडून झालं पाहिजे.
इकडेच. अरे इकडे आम्ही बरोबर जायचो ह्याच.
हट हट.
आज आज
मामा काय मामा, ही बघ यशवी आमची वाट बघते यशवी. चला ऐसूनच Yashvi आलेली आहे आमच्या स्वागताला.
Yashvi, you are in blog.
कोण लपली? लपली कोण आहे? शकुली आली आहे.
अरे आमची आरू आली आहे.
आरू, ही बा आरू दीदी आपल्या स्वागताला उभी आहे टेडी बिअर घेऊन.
दे बाबूला, दे दे बाबूला.
ये
आमचा नाही आहे पण तो त्यांचा आहे.
<laughs>
हो.
ए घे.
कोण आलं? ती बघ गंधर्वी आली आहे.
माझा
घेतलं होती ती. कुत्रो रवण्यात बसलो, कुत्रो बघ खड्डो मारून बसलो. तर मामी आली आहे स्वागताला आमच्या.
पावशी बघितलं का?
पाव किलो, पाव किलो.
ये चलो.
बाबू घ्या.
थांब, तिला घेते.
अरे माझं पाय
चप्पल काढायला भेटेल.
लय हैराण करतो.
मला
हेच काढ पायरीवर.
हा ना.
ये राजूभाई.
हम्मा नाही तो बाबू, बुबू आहे.
ए दादा,
हो हो.
दादा मला मगोवर पाणी दे ना, माझं पाय चिखलात गेलं.
काय टचकली ती.
मामा आमचे मामा जो बहिणी इले एवढ्या वर्षांनी स्वागत कर.
काय? हा.
स्वागत कर.
म्हणजे
अरे
या या.
ही पहिल्यांदा इलं.
किती वर्षांनी इले होत बहिणी.
अच्छा, हा हा हा.
मॅचिंग साडी घालून इले होत सगळे.
सगळी सगळ्या.
सगळे मॅचिंग मॅचिंग. हा,
मॅच.
बस.
होय. मामाचं गणपती बघा, डेकोरेशन बघा, तुळजा भवानी. वैशाली मावशीवरती नाव इला करंजे फाड तोडले.
मग आता होय कोणतरी.
तो
होणारच आहे ना.
सोडून जाणार
ये आरू, मग गावाला मजा केली.
अरे
मम्मी कधी येणार आहे?
हे कायम बनवलं करंजी.
कधी येणार आहे मम्मी?
सांग मम्मी कधी बोलव मम्मीला.
मम्मीला बोल, मम्मी बोल लवकर
मम्मी ये लवकर,
करंजी दे दादा.
ये, लवकर ये बोल.
ये ये लवकर
ती बघते आहे, लवकर
एक तर आम्ही 3
मम्मी, ये
ये, मी
वाजता उठल्यान स्टेशनला
लवकर.
वाट बघते आहे सांग.
इला वंदे भारतला.
3.
3 वाजता उठलं, सकाळची
सकाळची काढली बाबा
अच्छा, सकाळची
5:30ची काढू
मामाच्या गणपतीचं
तिकडे मीटिंग.
हा मग इला इला यांना यो मळानच ठेवलं नाही.
डेकोरेशन बघा. <laughs>
जा चाली कर, जा मामाकडे जा.
तुळजा भवानीचं
मामा आजोबाच्या घरात कोण आलंय?
ये ये.
मामा आजोबाच्या घरात कोण आलंय? अरे बापा कुठे?
आवाज मोठा
जा बापाकडे.
सिंहासन बघा, सिंहासन.
आरू, बाबूला बाप्पा दाखव.
अरे बापाला दाखव, बापा कुठे दाखव.
खेळ गंधर्वी बरोबर.
पायाला काय झालं?
मस्त डेकोरेशन केलं. मावश्या सगळ्या जुन्या आठवणी ताज्या करतायत. लहानपणी गावी येऊन काय मजा करायचे ते. पहिला आमचा एंट्रन्स इकडून होता, आता हे नवीन घर बांधलंय. हे चिक्कूचं झाड आहे, इकडे एक चिक्कूचं झाड आहे. आंबाडे जर कोणाला माहीत असतील तर हे आंबाड्याचं झाड आहे, याचं लोणचं बनवतात. वरती थोडे थोडे फळं आली आहेत आणि त्याला बघून मावशीच्या तोंडाला पाणी सुटलेलं आहे. <laughs>
आणि ही पण ह्या ना वेल
मिरी.
मिरी
इकडून जायचा रस्ता आहे तो नदीकडे, म्हणजे जी रोडवरून ज्या ब्रिजवरून आपण आलो तीच नदी आहे
ते बघ लागले, मिरी पण लागले. दिसले? मिरी लागले.
पण मिरीचं पण
इकडून गेलात तर या दिशेने.
कोणता मिरी येतो.
काळी मिरीचं झाड तुम्हाला दाखवतो. काळी मिरी जी गरम मसाल्यामध्ये आपण वापरतो. आता इथे फळ त्याचं आलं आहे, हा वरती आहे थोडं.
ही आहेत वर.
हे बघा, ही काळी मिरीची वेल आहे आणि ही काळी मिरी आहे.
त्यांचं नाही असं उभ्या राहून
ही पहा,
असं उभ्या राहू ना घराकडे कांदा
ही काळी मिरी व्यवस्थित पिकली की मग काढून उन्हात सुकवायची आणि मग वापरात आणायची.
सांगितलं काढ म्हणून ते दुसऱ्यानं
खूप फ्लेवरफुल असते. मामा आणि आरू आलाय,
मिरवेला किती भरलेली माहिती?
बाबा आंबाडू नाही
आरू आली आहे.
आंबाडे हत खंय बघ आता काढ न्यायला नी वर
ते बघ वर दिसतो.
वर थोडे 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 होत.
होतो होय रे, पण चढणार कोण?
काठी नाही मोठी.
काठी आहे, गकलावाली काठी होई.
त्या काठी नाही ना मोठी.
मस्त बघ ना.
हो आंबाडे थोडे म्हणजे तू थंय एक गड दिसता तो.
तो तो बघ, आयो बघ, हो आहे बघ किती मोठं घड.
हा येऊ एक आहे.
हा काढून दिलंस तर ता बनवून घेत
तीनच घड त्याच्या पाठी बघ. माझ्या आई,
हे आमच्या आईचं घर आहे.
आईचा बाबांचा.
आता तिथे फक्त दादा राहतो, तो पण वर्षातून एकदा दोनदा येतो.
इकडे पूर्ण
खाली इथपर्यंत जायचं रांग.
पण ते पाठ ठीक नाही आता.
भात शेती लावली आहे. भात शेती बघू शकता. पहिले इथे सुंदर असे छोटे छोटे पाट होते, पाणी वाहायचं. आम्ही लहानपणी खेळायला यायचो खूप. मंडळी, तुम्ही बघत आहात किर्लोस गावातील पिसेकामते आंबवणेवाडी, जिथे लाड आणि महाडिक यांची वस्ती आहे. हे पहा, भात शेती बघा, मस्त फुललं आहे. अजून धान्य यायला सुरुवात झालेली नाही आहे. बघा काय मस्त माळरान आहे. पूर्ण माळरानावर भात शेती केलेली आहे.
तेरडो बघ, तेरडो किती आहे.
नाही बाबा, मी नाही येत, मला भीती वाटते.
हे तेरडो.
हे लाजरीचं झाड आहे आकर.
नको नको,
हा
हे बघ, ही सगळी तीच आहेत ना.
एक तर त्या शुगर वालीचा चालणार नाही का पाय किती.
हे लाजाळूचं झाड बघा.
आणि तेरडो
ते पाय कशाने पुसतात माहिती दादा, माती रवतात तुझ्या.
पण व्हाळाचा आवाज नाही येतात तुका? चल बघू.
होय वर.
अरे त्या ब्रिज वरसून बघूया ये.
हो हडेत हा.
हे बघ, होय ब्रिज आहे. बघू येतात.
आम्ही व्हाळ बघायला जात आहोत.
व्हाळ खूप वर्ष बघितला नाही.
बापरे, ते साखळ तर मुंबईत आमच्या इथे विकत विकत खाल्ले ना पोरीने.
Kankavli पण लावली तर काय होईल तुझी? कोण किती रुपये पाव माहिती आहे? 80 रुपये पाव. मी त्या दिवशी 100च्या अर्धा किलो घेतली.
मंडळी, व्हाळ आलेला आहे. व्हाळाचं पाणी बघा किती सुंदर निखळ आहे. झाडी वाढलेली आहे त्यामुळे दिसत नाही तेवढा. हे बघा, कुर्ले खेकडे आम्ही पकडतो ते ह्या अशा ठिकाणी व्हाळात. तर हा रस्ता जो गेला आहे, ह्या दिशेने जो गेला आहे तो खांदारेवाडी किर्लोस इकडे, आणि इकडे जो आहे तो आंबवणेवाडी. तर गंधर्वी, यशवी, छकुली, हर्षदा सगळे येत आहेत मागाहून एकाहून.
काय ग, मे महिन्यात तुम्ही येता तेव्हा आता तुम्हाला खाली उतरायला भेटतं.
ये मला बघितलं तर माझ्याकडे यायला रडणार.
हा, इथून उतरू शकतो ना.
हे बघ पाणी, पाणी बघ, हे बघ.
ए ती बघ.
भाई
अरे बाबा,
आई पाण्याकडे पळते, तिकडे ये.
आरू जोर जोरात पळते पाण्यात जायला.
आणि बघ किती
तिकडे पाटी ते बघ.
जाते अंघोळ करायला.
बघ छत्री घे, छत्री घे आरू.
हे बघ, हे बघ,
तिला तिकडे कांच्यात
पकड छत्री.
फोटो काढूया, फोटो.
हे बघ काय.
बघा पाणी जाऊन तिकडेच भेटतं, जिकडे ती नदी तुम्हाला मी दाखवली.
चलो चलो.
ये आरू बघ करते, ये
तिकडे
अरे ये कर.
ये. मम्मीला बोल मी मजा करते.
दोनदा नेसलं ना आणि
मम्मीला बोल मम्मी व्हिडिओ बघते, मी मजा करते पाण्यात, बोल.
मम्मी.
काय होतं लिहिलं काय होतं?
<laughs>
ये ये ये
मी तर पहिलं नवीन काय
सागाची झाडं बघ, सागाची झाडं.
ये या.
तू मला घे,
मी कसं घेऊ तुला? तुला धर धर. ते तिकडे जा.
आरू लागली रडायला.
दे माझ्याकडे.
चलो बाबी.
ये
आता खुश झाली ना अरू?
चलो चलो. काय कर.
कुठे जातोय आपण?
हाय.
स्कूलला.
स्कूल.
स्कूलमध्ये, जिल्हा परिषद स्कूलमध्ये जे विद्यार्थी नाही आहेत ते चाललेत खेळायला.
हो.
हा काय येताना
चला. आलं वाटतं अभिषेक दादाचा कुत्रा पण आहे.
सागाच्या झाडाला कशी फुलं आली आहेत बघ.
तिकडे बघूया ते हॉर्नबिल्स आहेत काय दोन.
तिथे होते.
हा ते हॉर्नबिल्स आहेत दोन
किती
ह्याच्यापेक्षा मोठं असतं.
पाळलेले.
आपल्याकडे
मस्त वातावरण आहे, ढगाळ
पाऊस थोडा वेळ थांबलेला आहे.
नाही, तिथे दोन ना हॉर्नबिल पाळलेले.
ढगाळ वातावरण आहे मस्त. आता पाऊस आला तर धावत जायला लागेल.
आई आई.
अरे ती चिमणी.
फ्लाय फ्लाय.
दिसली काय?
शू दिसली.
दिसली दिसली.
दिसला.
पण दिसली वाली आहे ती पण दिसला.
हर्ष.
ही दिसला वाली आहे.
<laughs> चिमणी दिसली, कावळा दिसला.
नाही, तिथं सगळं दिसला.
दिसला दिसला.
तर आम्ही आता आलेलो आहोत जिल्हा परिषदेच्या शाळेत. आरू आणि गंधर्वीला खेळायसाठी इथे
बघ, खोल जा पटकन शाळा.
खेळणे आहेत.
हा, इथे थांब, इथे नाही लागणार आहे.
पाऊस आला आणि गेला.
या.
मंडळी, ही जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा किर्लोस आंबवणे.
हा, जाऊया आपण, जाऊया.
शाळेचा आवार गावच्या एकदम मस्तच असतो. चला, टाळं नाही आहे पण तुम्हाला मी दाखवायचा प्रयत्न करतो. जे जे जिल्हा परिषदेत शिकले असतील गावचे त्यांना बघून छान वाटेल. हे बघा, हा हॉल आहे. म्हणजे ऑलमोस्ट sindhudurg आतल्या जिल्हा परिषदेच्या शाळांचा स्ट्रक्चरच असा असतो. एक हॉल, अशी एक प्रशस्त लांब अशी इमारतीसारखं असतं कौलारू, आणि इकडे अंगणवाडीसाठी वेगळी वेगळी अशी रूम आहे. तर आपण सुरुवातीपासून अंगणवाडीवरून सुरुवात करू. स्थापना 1991ची आहे, म्हणजे त्यावेळेला माझा जन्म झाला होता. महाराष्ट्र शासन, हे बघा छान असं चित्र काढलेलं आहे. हे बघा, इथून सुरुवात होते. शरीराचे अवयव. शाळेला सुट्टी असल्यामुळे आता थोडी साफसफाई नाही आहे, गणपतीची सुट्टी पडली आहे. सावित्रीबाई फुले दत्तक पालक योजना. sindhudurg जिल्हे आणि तालुके बघा किती आहेत. वैभववाडी, Kankavli, देवगड, कुडाळ, मालवण, वेंगुर्ले, सावंतवाडी, दोडामार्ग. एकूण पंचांग सोमवार, मंगळवार, अमावस्या कधी आहे सगळं लिहिलं आहे. इथे पाण्याची सुविधा आहे हातपाय धुवायसाठी. सगळी माहिती भारत देशाची इथे लिहिलेली आहे. राज्यपती, उपराष्ट्रपती, राष्ट्रपती सगळं लिहिलेलं आहे. दरवाजावर वर्गांची नावं नाही आहेत, त्यामुळे सांगू शकत नाही कुठचा वर्ग कुठे आहे. टाळं आहे पण बघू आपण वरून कशी रचना आहे ती. थोडासा उजेड आहे, बघू शकता तुम्ही. पोषण आहार, शालेय पोषण आहार sindhudurg शाळांचा ग्रामपंचायतीचा ते स्वयंपाकगृह आहे. ते सगळं मुलांसाठीचं सगळं पोषण आहार बनवतात.
ही असलेली शाळेसंबंधीची माहिती. हे देणगीदार आहेत किर्लोस गावचे. आणि हा हॉल आहे. हॉलमध्ये म्हणजे वार्षिक कार्यक्रम किंवा काही कार्यक्रम असतील शाळेचे तर ते इकडे घेत जातले. झेंडावंदनासाठी, झेंडासाठी इथे विशेष सुविधा आहे. आणि ही बघा आमची मंडळी खेळायला चालू झाली आहेत. छोट्यांपेक्षा मोठी मंडळी जास्त खेळत आहेत.
अशी काय?
घाबरायला लागली.
वाव.
ये
नाही पडत ह्याच्यावर.
गंधर्वी बघा झोपाळा झुलते. हा ये.
हे पल्ला, हे पल्ला.
नको तिला, नाही आता खेळणार.
तिला नाही आवडत आहे.
ह्याच्यावर
त्याच्यावर नाही बसत ती.
हा त्याच्यावर बसव, बदकावर
छोटा आहे ना.
हा बदकावर बसू शकतो. अरे बस, तू पण बस तिथे, बस ये.
पकड खाली. नंतर स्क्रीन ऑफ होणार, तरी बंद नाही होणार ते, फक्त स्क्रीन ऑफ होते. फक्त पकडून ठेव.
बस बस बस.
बस. हे बघ काय, मी पण बसतो. हे बघ. ये, याला पकड, याला पकड, याला पकड, इकडे पकड.
ही अशू, हिला बघ.
तिचं मस्त चाललंय.
ये भाऊ, ताई द्यायचे आल्या आल्या.
हा चलो चलो.
भाऊ, ताई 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 दे, ताई दे, ताई दे.
वाय.
त्याच्यावर पाय ठेव.
यशूचं वजन आरामात घेऊ शकते बदक.
आय.
बाबू पण बसा. बाबूला नाही जमणार.
बाबू नाही बसत.
बाबू नाही, माऊ बसला. एक नंबर वाटते यशू.
तर बघा बदकावर बसलेली देवी विराजमान झालेली आहे. आणि ही आमची छोटी देवी.
आरू इथे नाही, इथे नाहीये.
अच्छे नाही, अच्छे नाही. बसते बसते आपण, थांब.
सगळ्यांनी बसा बसा बसा.
पण मला तर तिकडे चालायला जमणार नाही.
सगळ्यांनी कसं बसणार?
हा.
नाही बसणार ती साडी घालून.
नाही बसणार.
नाही बसणार बाबू,
चलो.
बसत नाही ती, आगाव झाली आहे ती.
अरे नाही बसायचं ना.
मी पकडते, तुम्ही बसवा ना तिला.
चल चला, गंधर्वी पण बसली. ये बस
ये चलो.
बसा बसा.
यू बी.
इथं बस.
बसला, चलो.
अरे वाव,
चलो.
ये
चौथा बदक आता
आरुने सगळ्यांना
ये
तू बस एक.
तिने सगळ्यांना मदत.
ये
उता उता नो उता.
ये गंधर्वी, गाडी आई,
चलो.
गाडी आई,
गाडी आई, छुक छुक छुक.
गाडी आई, गाडी आई.
हा, नको आहे तिला ते.
नाही नाही, बदक पण आवडला.
तुम्हीच बसा, मी उतरते.
ए बसायला सांगितलं ना तू बाबूला?
तिला तेच आवडतं.
तिला घसरगुंडी जाव.
चला
बाबूला भातू खायची आहे ना, भूक लागली असणार आहे, लवकर खाल्लं तिने.
चला, आता गंधर्वीला भूक लागली आहे, आम्ही आता चाललो घरी.
चलो चलो, पेट पूजा करने के लिए.
पेट पूजा.
वांग्या वया आपण खातो.
वांग्या.
बंटीचे जेवण बनवते. तुम्हाला वाटेल यशवी अशी काय जेवते.
काय नाही, काल कारला केलेलं मी एकटाच होते काल ना. ते ना इकडे भाजी खराब होतात, कुसतात.
एक माणूस वरती बसली आहे.
ना, मी काल दोन कारले फेकलंय, एक वांग्या फेकलंय, टोमॅटो दोन फेकलंय.
फ्रीज नाही ना आम्ही.
हा वाटलं.
जा.
मग तिथूनच सेल्फी काढ.
इथं बघ, इथं बघ.
कर ब्लॉग.
वा देवा महाराज, पाच परिवार गावची मर्या तू पाहुणे इंजन रामेश्वर पठाण तो गांगो महाराजा. तसे तुम्ही या चार बाजूच्या ठिकाणात शीत.
हा ना.
मग ता तुझा तुझ्या बॅगेत बॅग खरा तुझी.
आता दिलं
ती बघ बाहेर ठेवली.
लाव.
कॅमेरा तो.
कर ब्लॉग.
वा देवा महाराज, गावची मर्या तू पाहुणे इंजन रामेश्वर पठाण.
वैशाली चव्हाण, वैशाली.
मोठी आहे ना तुझी बापू? वा देवा महाराज समर्थ पाच परिवार गावची मर्या तू पाहुणे इंजन रामेश्वर कोट्याण तो गांगो महाराजा. तसे तुम्ही आज चार बाजूच्या ठिकाणात शीत कोथमीर कोणकोण द्वार वशी ब्राह्मण महाराजा. आज घरचो कुळाचारा तू भवानी भवानी देवतार मागील भूमिका कुणी निर्वची.
रांगोळी
वातावरण व्यवस्थित राहावं लागा सगळा.
मस्त काढले.
कांचन, मागे तुका सांगते.
मामा लावली टिकी लावली.
ते बघूया काय काय केलं आम्ही कॉल करता.
नारळ काय होती?
मला घेऊन जा, पैसे देते कधी.
बाकी साहेब बघ मिस्त्र एकदा सोडून येते. हा हा, सोडून येते, मग ह्यांका पोचवता ते स्टेशनला.
सोडून आता संध्याकाळी. होय.
इथे बांबू फोटो काढ ना, फोटो काढ, मोबाईल काढ.
अरे गाडी चालव, अरे चालव गाडी.
तू याला घेऊन मागे बस, मी दादा बरोबर.
पीप पीप तू चालव ना.
आलूला. मग कुठे बसणार? कुठे तुम्ही बसणार मध्ये?
वैशाली आजीने दिलाय ना ते आहे.
ती सगळं हे करणार, चॉकलेट.
तसलं नाही, जेली आहे.
तर आम्ही आता मामाकडून निघालेलो आहोत मामाच्याच गाडीने.
जेली आहे, जेली साहेब.
फोन केला. Bye bye bye.
bye Bye Aaru, bye कर आजीला.
आता डायरेक्ट मुंबईला की मला वाटलं तुम्ही पण येणार तिकडे.
नाही, येणार ना मी तुझ्या आठवड्यात.
हा.
येणार आहे ना?
हा, वहिनीला बघायला.
ठीक आहे, चालेल, बाय बाय.
चल मग या वेळेवर.
चल बाय.
बाय बाबू.
ती बघते बघ अशी.
चल वहिनी.
हा, चल या.
चल.
अच्छा, पडती बाय आता.
मला बघ आता थोडीशी गेल्या गेल्याच लाळ चालू होते. हा, मला हा घरात पण उलटी होते.
गणपती जाऊचा राहू ना. बंद केली.
अशा प्रकारे आम्ही आता घरी आलेलो
चल उघड.
कांचन उतर ना, या उघडून दे
आहोत.
उघडत नाही आता.
ना या.
मामा स्वतः गाडीने सोडायला आला सगळ्या बहिणींना.
उघड. खेच जरा. काय ती.
इकडे मामा सोडायला आला, ब्लॉग चालू.
हा,
अशा प्रकारे आमची किर्लोसची ट्रिप.
ती पुरी झाली.
किर्लोसची ट्रिप पूर्ण झाली.
चलो.
आता आम्ही घरी इलो तर मावशी मामान भेट दिलेली आहे. मावशी दाखवता भेट काय काय दिल्याने दाखव.
तवशी, अळूची पाना, अळूवडी करायची आहे आणि हळदीची पाना, पातोळे करणार आहोत आम्ही उद्या.
हा, हळदीची पाना खास मामा जेवक येणार.
हा, आम्ही पातोळे करणार आहोत.
हा मामा जेवक ये. ये.
चाय बनवून ठेवले मावशी.
तिला आता आले झोप.
दादा, दादा खाऊया का विचार.
चला तर भेटू पुन्हा नवीन व्लॉगमध्ये. पुन्हा एकदा बनवू तेव्हा पुन्हा एकदा टाकू. तुम्ही असेच बघत राहा व्हिडिओ, सबस्क्राईब करा, शेअर करा. बाय.